बातमी नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याची. मी बोलले की त्यांच्या खूप जिव्हारी लागतं असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. वक्फ विधेयकावरून उद्धव ठाकरेंना नीलम गोऱ्हे यांनी टोला लगावलाय. वक्फ विधेयकावरती Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका मांडली होती, यावर नीलम गोऱ्हे यांनी टोला लगावलाय. मी बोलले की त्यांच्या जिव्हारी लागतं असं सुद्धा नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. तर नीलम गोऱ्हे यांनी हा टोला लगावलेला आहे. सध्या वक्फ विधेयकावर लोकसभेत राज्यसभेत चर्चा सुरू आहे, त्यावरून राजकारण तापलेलं आहे, वातावरण तापलेलं आहे. त्या सर्व पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांनी सकाळी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात बोलले होते, त्यावर नीलम गोऱ्हे यांनी टोला लगावला आहे.
किमती जेवढ्या दाखवायला पाहिजे त्याच्याऐवजी एक अमुक एक अत्यंत कमी किंमत दाखवून त्याच्यापेक्षा जास्त किमतीने त्या जमिनी विकल्या गेल्या आहेत. अशा प्रकारच्या माझ्याकडे त्या लक्षवेधी लागल्या. त्यावेळेला मी चौकशी करायला लागले की कुठल्या तरी वक्फ बोर्डाने एका तरी मुस्लिम महिलेला पोटगी दिली आहे का? कारण का की ज्या कायद्याचा उपयोग करून सगळ्या मुस्लिम कायद्या महिलांचा पोटगीचा अधिकार नाकारला गेला आणि वक्फचे बोर्ड देतील पैसे असं सांगितलं गेलं, तर मग वक्फच्या बोर्डाने पैसे दिले का? माझ्या तरी माहितीप्रमाणे कुठल्याही वक्फ बोर्डाने असे काही पोटगीचे पैसे दिले नाहीत.